आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
अण्णाभाऊ साठेंना डोक्यावर न घेता डोक्यात घ्या आणि त्यांचे विचार आपल्या डोक्यात कायम असून आपण त्यांच्या विचारांवर चालून समाजाचं आणि या देशाचं भलं करूया.
साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. आहा, मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
आज लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. आजच्या जयंतीच्या मी सर्व भुसावळवासियांना, मातंग समाजाला आणि सर्व समाजाला शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीच्या उपलक्ष्य आपल्या सर्वांना माहिती आहे की अण्णाभाऊ साठे अशिक्षित होते, परंतु अशिक्षित असताना सुद्धा त्यांनी मोठमोठे कादंबऱ्या लिहिल्या, मोठमोठे पोवाडे रचले आणि एक इतिहास निर्माण केला. आज मातंग समाजासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी आदरणीय असलेल्या श्रद्धास्थान असलेले अण्णाभाऊ जर आणखी थोडे जास्त शिकले असते तर कदाचित ते खूप मोठे, यापेक्षाही मोठे काहीतरी झाले असते. परंतु त्यांनी समाजाला एक दृष्टिकोन दिलेला आहे की मी अशिक्षित असताना सुद्धा जर एवढी क्रांती करू शकतो, तर जर तुम्ही समाज शिक्षित झाला तर तुम्ही खूप मोठी क्रांती निर्माण करू शकाल. तर मी सर्व समाजाला, शहरातील जे नागरिक आहे, तळागाळातील नागरिक विनंती करेन की आपण शिकून आपल्या समाजाचा सुंदर विकास करावा आणि आपण समाजाला एक नवी प्रेरणा द्यावी. कारण अण्णाभाऊ साठेंच्या केवळ चित्राची पूजा न करता त्यांच्या चरित्राची पूजा करावी, असं मी नेहमीच सांगत असतो. तर आजच्या दिवशी डोक्यावर न घेता, अण्णाभाऊ साठेंना डोक्यावर न घेता डोक्यात घ्या आणि त्यांचे विचार आपल्या डोक्यात कायम असून आपण त्यांच्या विचारांवर चालून समाजाचं आणि या देशाचं भलं करूया.
अभी अभी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. आहा, मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी collar tight.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.